सोयगाव तालुक्यातील कंकराळा येथील तरुण शेतकरी शंकर शांताराम लव्हाळे यांनी 9 महिन्यामध्ये एका एकरात 3 पिके घेत नवीन विक्रम केलाय. यातून त्यांना आर्थिक फायदा देखील झालाय.
शेतकऱ्याने जून महिन्यात 1 एकर कलिंगड लागवड करत 113 टन उत्पादन घेतले. दुसरे उत्पन्न ऑगस्ट महिन्यात कलिंगड लागवड करत 80 टन उत्पन्न घेतले आणि नंतर लगेच 10 नोव्हेंबरमध्ये एका एकरात 8 क्विंटल बटाटा पिकाची लागवड करत 80 क्विंटल बटाट्याचे उत्पन्न घेतले. असे एकूण 9 ते 10 महिन्याच्या कालखंडामध्ये 3 नगदी पिके घेत भरघोस असा नफा मिळवलाय आणि यातून त्यांनी त्यांचा 10 महिन्याचा उत्पन्न खर्च काढत जवळपास 3.5 लाख रुपये नफा आणि 1 लाख रुपये खर्च असा हिशोब घडवत 9 महिन्यातील 3 पिके घेण्याचा विक्रम केलाय. या प्रकारे उत्पादन घेतल्यामुळे सोयगाव तालुक्यातील बरेच नवयुवक शेतकरी त्यांच्या बांधावर जाऊन शेती उत्पादनाविषयी माहिती घेत आहेत. कापूस, मका पिकांकडे न वळता नगदी पिकांकडे वळून आपल्या मेहनतीने आपण शेती पिकात भरघोस असा नफा मिळवू शकतो आणि तंत्रज्ञानाची जोड आणि आपली मेहनत अशा प्रकारे शेती केली तर निसर्गाच्या लहरीपणाला तोड देत आपण उत्पादन घेऊ शकतो, असं यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.